Majha Solapur news channel.
शहरात सध्या शहर वाहतूक नियंत्रण शाखा ही फॅन्सी नंबर बुलेटचे मोठ्याने आवाज करणारे व लोकांच्या कानठळ्या बसवणारे सायलेन्सर व बॉस, डॉन, दादा असे लिहिलेल्या नंबर प्लेटवर कारवाया सुरू आहेत. एवढेच नव्हे तर पोलिसांचा तिसरा डोळा समजला जाणाऱ्या सीसीटीव्हीवरून शहर वाहतूक शाखेच्या शहाऐंशी कारवाया करण्यात आल्या आहेत. शहरात सध्या वाहतूक नियंत्रण शाखेचे काम जोरदार सुरू आहे. वेगवेगळ्या चौकात रोजच शहर वाहतूक नियंत्रण शाखा सध्या जागरूकपणे काम करत आहे व तसा आदेशच दस्तूर खुद्द पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिला आहे. त्यामुळे शहरातील वाहतूक शाखेला चांगलेच काम लागले आहे. शहर वाहतूक नियंत्रण शाखेने दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शहरात ट्रिपल सीट जाणाऱ्या मोटारसायकल चालकांवर सदुसष्ट कारवाया केल्या आहेत, तर वाहन चालवताना मोबाईलवर बोलणाऱ्या सत्तर जणांवर कारवाया केल्या आहेत. तसेच रिक्षा चालवताना गणवेश परिधान न करणाऱ्या पंचावन्न रिक्षा चालकांवर कारवाया केल्या आहेत. तसेच फॅन्सी नंबर प्लेट अशा चाळीस वाहनांवर सुद्धा कारवाई करण्यात आली आहे. तसेच वाहनाच्या संबंधित अनधिकृत हस्तक्षेप म्हणजेच बुलेटच्या सायलेन्सरबाबत तेरा कारवाया करण्यात आल्या आहेत. तसेच कर्णकर्कश हॉर्न वाजवणाऱ्या एका वाहनावर कारवाई करण्यात आली आहे. तसेच पोलिसांना काम न करता वाहतूक पोलिसांचा तिसरा डोळा समजल्या जाणाऱ्या सीसीटीव्हीद्वारे करण्यात आलेल्या कारवाईत शहाऐंशी कारवाया करण्यात आल्या आहेत. यामध्ये पोलिसांची नजर चुकवून मोटारसायकलवर मोबाईलवर बोलणे, सिग्नल तोडणे असे प्रकार करणाऱ्यांवर या कारवाया करण्यात आल्या आहेत. तसेच इतर कलमांअंतर्गत दोनशे चौऱ्याऐंशी कारवाया करण्यात आल्या आहेत. अशा प्रकारे शहर वाहतूक नियंत्रण शाखेने एकूण पाचशे तीस कारवाया केल्या आहेत व यात एकूण चार लाख शहात्तर हजार तीनशे रुपये दंड आकारण्यात आला आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.